लय टाइम झालाय कामावर, मी चाललो बरं का. निकिता, कामावर चाललो मी, पोराला जीवला चाललो. लय टाइम झाला आज.
ओ पप्पा, तुमचा डब्बा राहिला, इकडे या.
हा आण ग बाई, तेवढा आण आण लवकर. अरे बापरे, आई आई आई, हे निके हे निके हे निके हे निके, सानू मम्मीला बोलव का. हे निके.
काय झालं?
आई बाबो बाबो, काय खरं नाही आता. आई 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 आई, आईला बोल, आईला बोल.
काय
ओ बाबो, आता माझं काय खरं नाही बाबू.
काय झालं हो?
आई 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 आई, हे निके, यो बाबू, आई ये आई आई आई.
काय रे, काय रे, काय चाल?
हो बाबू,
काय झालं पाहिलं? हे रक्त कसलं एवढं?
अहो मांजर चावली या पाय ना, पळाली मांजर या पाय ना बाबू.
कशी काय ये बाई, पाय ती मांजर, पाय ग ती मांजर
आई या पाय ना, या पाय ना, या पाय ना, तिचे दात लागले पाय ना, या पाय ना बाबू.
बाई किती रक्त पाणी हे बा ना.
आई ग, आता माझं काय
तिचे दातही लागले बाई.
हे बा दोन दात लागले वर खडले
खरं नाही बहुतेक बाबा.
बाई.
बी.
हे निके, आई
कशी ग, कुणी कोण आली ती मांजर?
हे पण किती रक्त सांडलं आई.
पाय पाहिली का कशी चावली?
आई,
हं, पाय ना किती रक्त भरलं.
अहो हे रक्त पहा ना, हे पहा ना.
काय खरं नाही आई. हे निके निके, आंबोलच बोलो, आता माझं काय खरं नाही बहुतेक बाबू.
आई आई
आता माझं काय खरं नाही बाबू,
हे शेजारचे डॉक्टर आहे ना, त्यांच्याकडून ॲम्ब्युलन्स.
काय ग?
आता बोलवा ना डॉक्टरला, काहीतरी करा ना.
हा, डॉक्टरला
आई, हे शेजारचे डॉक्टर आहे ना,
ते रक्त पाणी किती आलंय
काय खरं नाही.
त्यांच्याकडून ॲम्ब्युलन्स आणते मी, पळेल.
आई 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 आई
आणि कस काय चावलं मांजर?
आई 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 ग, आई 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 आई.
बाई, एवढी चावली ती मांजर कुठे गेली आता? मी तिला मारिली.
या बाई, इथं इथंच होती व, पळाली ती, पळाली तिकडं
कुठे गेली, कुठे गेली ती मांजर?
पळाली असेल आई.
पळाली ती, पाहिलं
एखादं लाकूड घ्या नाही तिथं मर्डरच करा.
कुठे गेली? थांब आता, लाकूड नाही तिचं, दगडानीच. कुठं इकडं लाकूडही नाही आता तिचं.
काय काय? हे निके, तू ॲम्ब्युलन्स बोल व. बाबा बाबा
अहो काय तुम्ही बी एवढं एवढं मांजर चावलं ना ॲम्ब्युलन्स बोलवा, दवाखान्यात जा बरं.
दगडानीच बोलली ती मांजर. आता ती मांजरीला आहे ना, दगडानीच आता जोडी ती मी.
आई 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 आई, तू नाही बोलवीत का? थांब, मीच आता डॉक्टरला.
कुठे
डॉक्टरला फोन करा, एवढं एवढं मांजर चावलं ना ॲम्ब्युलन्स बोलवा म्हणते.
आता कमी का बेशुद्ध पडतो का काय बाबा, आता काय खरं नाही बाबा माझं.
पाय ना किती कुणी कोण आली काय माहिती, एवढी चावली.
आई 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 बाबू, लय रक्त चाललंय ना आई, कबर रक्त गेलं ना व.
हं, त्या बाई किती रक्त गेलं पाय बाई, किती रक्त गेलं ग.
आई,
आई एक काम करा, काहीतरी लावा तोपर्यंत आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये पाठवा.
पाय कसं चावली ग.
बाबा आई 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 आई, लय आग होऊ राहिली व.
थांब आता मी त्या मांजरीचं ना, कुठे ती, कुठे तिची मांजर?
आई ओ बाबू, नाही ना पळाली होती इथं, नाही कुठं गेली काय माहिती.
कुठे गेली, कुठे गेली, कुठं पळाली?
थांबा थांबा. हॅलो
आई कापूस लावा, काहीतरी करा.
हे पाय ना कशी चावली ग.
हॅलो,
पाय तिकडे बाई.
हो डॉक्टर, अहो मला मांजर चावली हो पाहायला लय जोरात. हा, अहो मला लय भीती वाटू राहिली, मला बेशुद्ध बेशुद्ध होतं नाही, पण ॲम्ब्युलन्स पाठवते का? अहो नाही ना, इथं माल पार रक्त निघाले, 2-3 दात घुसले तिचे मधी.
आपल्याकडे नाही का इंजेक्शन ते? अहो आता तो सरकारी दवाखाना किती लांब आहे, मला एकदा त्या सरकारी दवाखान्याचं लय भ्याव वाटत आहे ना डॉक्टर. काय साहेब तुम्ही, मग ॲम्ब्युलन्स तरी पाठवा तुमच्या इथून. मीच जाऊ का? अहो मग रस्त्यात मी बेशुद्ध पडलो, चक्कर बिक्कर येऊ, मग काय करायचं? नाही पाडणार का? बरं बरं जातो मी, जातो. हां हा, तसं काही नाही ना घाबरायसारखं. अहो काय सांगा, त्या कामावर निघालो, या पोरांची गडबड मा माग दरवाजा खोलती, गाडी खाली बसेल होती, गाचकन तिने अंगठाच धरला मा पायाचा. जखम बांधून घेऊ का ती? अहो लय रक्त चाललंय ना हो. बरं आता तुम्ही म्हणता तर आता कसं जायचं, मला तर लय टेन्शन. बरं जातो मी डॉक्टर साहेब, मग तुम्हाला भेटतो तुम्ही. हा उघडा असेल का दवाखाना? बरं बरं चालेल चालेल, जातो. होय आता मी जातो, येतो जाऊन मी डॉक्टरकडं.
ओ थांबा, मी येते ना तुमच्या संग.
नको ना, तू का आला इथे, तू येऊच नको.
अहो येते ना मी.
नाही नाही अजिबात नाही,
मग आईला घेऊन जा, नाही तर सानूला घेऊन जा, मी नाही येत.
नको नको नको.
ऐका ना
नाही का जास्त जातो मी.
आई,
थांब, मी येते, मी येते, थांब.
नाही बरं त्या सानूला पाठव, सानू चालू.
जा तुम्ही, नाही तर पोरीला पाठवा.
आईला भाऊ काय जती झाली सकाळी सकाळी आज. गाडी चालवता येते का नाही आता पाहिजे.
लवकर या बर का, फोन करते मी, फोन उचला.
काही नको करू फोन, मी गाडी चालवतो येतो, मला टेन्शन आली, चालवता येते का नाही.
मम्मी पप्पाला तीन तीन इंजेक्शन दिले पप्पाला.
काय रे, काय झालं? काय म्हण?
हा का, गोळ्या औषध दिले का?
आज काय यार, तिला त्या मॅडमला म्हणलो बँडेज पट्टी करून दे, ड्रेसिंग करून दे, तर कुठं ते नाही केलं काही नाही. अशीच राहू द्या जखम म्हण.
मग काहीच नाही केलं
आता ते रक्त चाललंय ते कसं थांबत. त्या मॅडम म्हणल्या, त्या
हा मग ते मोकळंच ठेवायला लावलं असेल.
डॉक्टर आहे काय?
मॅडम म्हणल्या का त्याच्यातलं ते सगळं पॉयझन निघून जाईल त्या मांजरीच्या दातातलं, असंच राहू द्या म्हणजे तुम्ही काही बांधू बिंधू नका. तीन तीन इंजेक्शन दिले मला, या बाई इकडं एक दिलं, इकडं एक दिलं, इकडं मागं दिलं.
पण मग ते काही
बाबो मी कवाचे एवढे इंजेक्शन घेतले नाही. आई सकाळी सकाळी आता कामाचा आहे खाडा, जाऊ दे आता काय जातो आता.
जाऊ दे बाबा, ते कामाचं काय, जीवाला बरं असलं.
आता आराम करा.
कर आराम आता थोडा.
चला मी तुम्हाला आतून टाकून देते.
चला, तुम्हाला टाकून देते मी पण. झोपून घ्या गपचूप.
आई, कुठे ती मांजर?
कुठे ती मांजर आता? तिची आहे ना.
तिचं ना कामच करायला लागल.
कामच करीत आहे.
एवढं माणसाचं रक्त काढलं, हे पा बरं. हं, दिसतंय का?
हा.
पाहिलं ना हे रक्त? हं? मांजर ठेवायची का आता? जर माणसाला एवढं दुखणं केलंय तर मांजराचं कामच करायला लागेल परत. आज त्यांना चावली, उद्या लहान पोरं हिंडत आहे आपले.
मग.